महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ राष्ट्रीय अनुसूचित जाती जनजाती विकास परिषद, नवी दिल्ली, महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने नागपूर येथील संविधान चौकात एकदिवसीय धरणे प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनाच्या माध्यमातून बिहारमधील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्याच्या मागणीसह बौद्ध धम्माचे संरक्षण आणि प्रसारासाठी जनजागृती करण्यात आली. याप्रसंगी राष्ट्रीय अनुसूचित जाती जनजाती विकास परिषदेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष इंजिनियर रवी सोमकुवर, डॉक्टर मायाताई गायकवाड, सारिका वाघमारे, दिनेश वानखेडे, अरविंद दुपारे, प्रवीण पाटील, चंद्रशेखर देशभ्रतार, संदीप नवनागे यांच्यासह इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. या प्रदर्शनात मोठ्या संख्येने बौद्ध अनुयायी आणि नागरिकांनी सहभाग घेतला. इंजिनियर रवी सोमकुवर यांनी सांगितले, महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्माचे पवित्र केंद्र आहे, जिथे भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. मात्र सध्या या विहाराचा ताबा बौद्धेतर व्यक्तींकडे आहे. तो बौद्ध धर्माच्या तत्वांविरुद्ध आहे. बिहार सरकारचा एकोणीसशे एकोणपन्नासचा बुद्धगया मंदिर कायदा रद्द करून हे विहार बौद्ध भिक्खूंच्या व्यवस्थापनाखाली देण्यात यावे, अशी प्रमुख मागणी आहे. डॉक्टर माया गायकवाड यांनी उपस्थितांना संबोधित करताना म्हटले, भारताला बुद्धभूमी म्हणून जागतिक ओळख आहे. महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी सुरू असलेला हा लढा बौद्ध समाजाच्या स्वाभिमानाचा आणि धम्माच्या संरक्षणाचा लढा आहे. आम्ही शांततामय मार्गाने हा लढा यशस्वी करू. चंद्रशेखर देशभ्रतार यांनी महाबोधी विहाराच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वावर विशेष जोर देत आपले विचार व्यक्त केले. ते म्हणाले, महाबोधी विहार केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर बौद्ध संस्कृती आणि परंपरांचे जतन करणारे जागतिक वारसा स्थळ आहे. त्याचे व्यवस्थापन बौद्ध भिक्खूंना देणे हे केवळ धार्मिकच नव्हे, तर सांस्कृतिकदृष्ट्याही आवश्यक आहे. प्रदर्शनादरम्यान उपस्थित मान्यवरांनी केंद्र आणि राज्य सरकारला निवेदन सादर करून महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी तातडीने पावले उचलण्याची मागणी केली. या कार्यक्रमात बौद्ध धम्माचे महत्त्व आणि महाबोधी विहाराच्या ऐतिहासिक महत्त्वावर प्रकाश टाकण्यात आला.